कवापासून आलाय तुम्ही?
सकाळी 8 वाजता आलोय आम्ही.
हा, काय झालंय?
पैसे आम्हाला मिळाले नाही तर.
बर, आता करायचं काय?
पैसे आम्हाला मिळाले पाहिजे तर.
बर, कुणाचा प्रचार करा आलाय? कुणाचा?
गजळ्याचा.
कुणाचा प्रचार करा आलाय? बर बर. ह्याच्या घरचं लवकर नाही आम्ही. ह्यांनी गाड्या सांगितल्यात आम्हाला. हा? आम्हाला गाड्या सांगून इथं 40 बाया दिवसभर झालं उपाशी, बारकी लहान लहान लेकरं घेऊन प्रचाराला आले ती. सकाळी 8 वाजता आलेलो आहे आम्ही इथं.
काय प्रकार आहे? काय झालंय नेमकं? काय झालंय?
प्रचार म्हणून आणलंय आम्हाला. गाड्या भाड्याने 12 केल्यात. गाड्या 12 भाड्याने केल्यात आणि आता 40 बाया सकाळ 8 वाजल्यापासून थोडं सुद्धा खाल्लं नाही, पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं. आणि आता पैसे मागितल्यावर
तुम्हाला कोणी आणलं होतं?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे? काय आहे तुझं नाव आहे? कुठे गेला रे?
त्या माणसाचं नाव काय?
तो तिकडे, तो तिकडे.
काय तुम्हाला काय किती पैसे ठरलं होतं काय?
पैसे ठरले होते एका जणाला 700 रुपये.
हा.
आणि एका गाडीला 3500 रुपये. ती बी फक्त 2 वाजेपर्यंत. आता त्यांनी आम्हाला 8 वाजेपर्यंत सतावले. आता 9 वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत ती. राष्ट्रवादी काँग्रेस.
कुठल्या गावचे तुम्ही?
गड्या. आम्ही निमगाव केतकीचे, सगळ्या बाया निमगाव केतकीचे आहेत. कळसच्या काय आहेत, काय वालचंदनगरच्या आहेत.
एक वडापाव गरम गरम पाणी आम्ही गुंतवून गेलो. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही. आणि हाजरी किती किती म्हणले ती?
ती माणूस घ्या तुम्ही लागा, ती माणूस.
हे पहा, इथं एक महिला रडत आहे. सकाळपासून ह्यांना या ठिकाणी राष्ट्रवादीच्या इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी घेऊन आलेले आहेत. बऱ्याचशे गाड्या घेऊन आलेल्या आहेत. इथं एक आजी आहे, आजी रडत आहे. ते सकाळपासून जेवलेलं नाही. इथं हजारो महिला आहेत, त्या सकाळपासून जेवलेल्या नाही. त्यांना घेऊन येणारा हा माणूस आहे इंदापूरमध्ये दर्गा मस्जिद चौकामध्ये. आता हो माणूस बोलायला सुद्धा तयार नाही. ह्या माणसाला कुणी इथं आणलंय? या महिलांना कुणी घेऊन यायला लावलं? हा माणूस एकही शब्द बोलत नाही. हा इंदापूरमध्ये इतका संताप येणारजनक असा प्रकार घडत आहे, तरीही हा माणूस गप्प बसलेला आहे. तुम्हाला कुणी आणायला लावलं ह्या महिलांना? बोला, काय तर उत्तर द्या.
आजीचे जीवास बरं वाईट झालं, त्याला जबाबदार कोण?